नाही, नाही, किती यायचं म्हणलं होतं आज यायचं नव्हतं.
हो. काय चंचल ते झालं का आवरून?
अरे कस काय आले?
काय नाही सहज आलं होतं.
हा का?
झालं का काम वगैरे आवरून?
हो बाई इतक्यातच झाले काम. इकडे कस काय?
हा तेच ना. हा अगं सहज आलं होतं जरा म्हटलं दुकानात वगैरे जायचं होतं.
ते आज मंदिरात गेलो होतो आम्ही दर्शनाला दोघं जण.
हं.
हा का? बापरे आता मंदिर मंदिर करायला लागले भाऊजी.
हो.
म्हणजे मग जातोच ना आम्ही.
मिटलं का ते पहिलेच काय त्यांचं हे होतं ते?
हो मिटलं आता त्यांच्या त्यांनाच माहिती अजून दिसत तर आहे
मग तुम्हाला पण कळलं का?
आता सगळं जगाला कळलंय मला कुठं <laughs> अशा गोष्टी काय लपल्या जाता का भाऊजी?
तसं.
अहो ती बाईच खराब होती आपलं काही नव्हतं तसं.
हो ना तेच ना टाळी काय एका हात एका हाताने वाजते का सांगा बरं तुम्ही.
तेच ना तेच ना. ती बाई खराब होती तुम्ही तुम्ही तर हा तेच ना.
यांचा पण काहीतरी सपोर्ट असेलच ना मग ती काय बाई उगीच लगेच पाठीमागे लागली का यांनी पण काहीतरी फूस लावलीच असेल ना तिला मग
आमचे बी. मग तेच ना. तुम्ही कशाला गेले त्या बाईच्या मागे मग?
अहो मी बोललो ती आता स्वतः बोलली मी फक्त एक काय ते गैरसमज झाला तसं तू सम-
मग जाऊ दे ग माझा तर काय आता विश्वास नाही मी खरं सांगते लवकर विश्वास बसणार आणि
खरंच ना एकदा विश्वासघात केला म्हणजे नाही का?
अहो मी नाही ना आता मी एवढा देव देव करतो विचार आता सकाळी मंदिरात जाऊन बसतोय पूजा पाठ करतोय आपलं
माझ्या डोक्यातनं पण जात नाही अगं माहितीये का ती गोष्ट.
कशाला तिचा विश्वासघात करतात पण भाऊजी तुम्ही?
मग
नाही आता नाही
आमचे हे बघा किती मस्त मंदिरात जातात देव माणूस आहे.
खरंच आहे भाऊजींचं मला खरंच कौतुक वाटतं माहितीये का मग
खरंच देव माणूस आहे माझा माणूस खरंच.
काहीच करत नाही का तू कोणत्या बाईशी बोलत पण नाही अहो शक्य नाही.
काहीच नाही. फक्त बायको आहे का बायको बस दुसरं काहीच माहिती नाही. दुसरी बायको शक्य नाही म्हणजे.
नाही खरं अगं तुम खरंच तुम्ही नशीब काढलं
मला माहिती आहे, मला गॅरंटी माझ्या माणसाची.
पाहिलं का म्हणजे दुसऱ्याचं कौतुक करा आमचं काही नाही
नाही खरंच भाऊजींचं कौतुक आहे तुम्ही नशीबच काढले ग तू मग
तू बघतेस ना तू बघतेस ना आता. माझा माणूस खालची मान वर करत नाही माहिती आहे का तुला?
मग नाही ते आमचं कोणी बाई दिसते ना की वाकून वाकून बघतील जाईपर्यंत ती बाई
इतकं देव माणूस आहे माझा. मी काहीतरी अगं मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून मला माणूस चांगला मिळाला.
काही श्री करते का तुम्ही
मग काय खरंच आहे
म्हणजे या जन्मातला तो रामच झाला रामासारखा झाला
राम हा रामासारखाच झाला ना मग तेच तर सांगते.
माझं तर माझं तर काय ग बाई माझं तर नशीबच फुटले माहितीये का
पण खरंच राम आहे का रावण आहे हे शोधा तुम्ही आधी नाही मला लक्ष आहे.
रामच आहे माझा माणूस. मला पूर्ण गॅरंटी माझ्या माणसाची.
हम्म
हो का
खालची मान वर करत नाही माझा माणूस.
तुम्ही तसे वागता म्हणजे दुसरे पण तसे असतील असं नका समजू तुम्ही कळालं ना
दुसरीकडे बघत पण नाही. मग?
नाही नाही बरोबर असेल बा चांगलं पण असेल आपल्याला काय माहिती आहे आपण तरी लक्ष देत जा बरं का नाही तर काही लोक नाटक बी करत आहे बरं का
हा मग? हो
नाही नाही माझा पूर्ण विश्वास आहे भाऊजी त्यांच्यावर.
हो का
आता तुम्ही कसं विश्वासघात केला तसं माझा माणूस नाही करणार माझा.
मग
नाही नाही मग ते आमच्या का झाली आता चूक आता वहिनी काय सांगायचं नाही आता होत
नाही माझा तर आता अजिबात विश्वास नाही मी खरं सांगणार मला वेळच लागणार आहे यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायला माझ्या डोक्यात जात नाही माहिती का ते विचार मग मला त्रास होतो माहिती का
बरोबर आहे ना ग मग? बरोबर आहे.
अहो ती बाहेर जाऊ देत नाही आता मला सोबतच घेऊन पडते ऑफिसमध्ये सुद्धा
यांच्यामध्ये
मग बरोबर आहे ना एकदा ठोकर लागली ना तिला गायत्रीला.
सोबत येते. आता ऑफिसमध्ये का सोबत बसणार आहे का आठ आठ घंटे सोबत बसते ती ऑफिसला
मग काय करणार ग काय करणार सांग बरं
मग साहजिक आहे मग? आता पण मी यांना बिंदास जाऊ दे कारण की मला मग त्यांची गॅरंटी ते कधीच असं करणार नाही.
मग? मग
नाही आता मला पण तसंच वाच वागायचं आता
आणि ते मला फुल म्हणजे कुठेही घ्याय न्यायचं म्हटलं की लगेच घेऊन जातात असं काहीच नाही आणि असं टाळटाळ करतच नाही ते माणूस. त्याच्यावरून समजतं ना आपल्याला बायकोवर किती प्रेम आहे असं.
मग खरंच आहे. नाही भाऊजींचा स्वभाव लगेच लक्षात येतो माहितीये का
मग तेच ना.
नाही आता मला पण ते अं, ह्याच्यासारखं असं आपलं वाग वागायचं आता समयासारखंच वागायचं
बघा तुम्ही आता सुधरा विचार करा तुम्ही स्वतःच मंथन
नाही नाही
मग एवढी छान बायको आहे ते आणि
करा तुमच्या स्वतःच
ना मग
तुम्ही असे वागतात भाऊजी चांगलं वाटतं काय?
मग
नाही नाही बरं नाही बस जायचं आता चला मग निघू का निघू का मग आम्ही
मग आता मस्त जायचं कुठेतरी फिरायला वगैरे घेऊन आता माझे घरचे तर मस्त फिरायला घेऊन जातात इकडं तिकडं. माझे सगळे हाऊस माऊस करतात. हो चालेल.
जाऊ दे चला येतो दुकानात पण जायचंय ते
तिला दुखवू नका फक्त.
नाही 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 नाही, आता काय नाही आता होणार नाही तसं
हं?
तेच ना.
चल मग काय.
या मग तुम्ही पण या ना.
बघू बघू
काळजी घे.
या घरी.
आता सुधारले तर सुधारले तुमचं भाऊजींचं वागणं बघून तरी नाही तर पुढे नशीब माझं मग काय
सुधरा काहीतरी मित्राचा काहीतरी गुण घ्या चांगल्या गोष्टी.
मग काय?
चल येतो
चला.
चल बाय.
मग हा हो चल ये मग हो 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 चलो इथं
काही टेन्शन घेऊ नको. चल बाय.
तिकडून जाऊ ना.
इकडनं जायचं का?
चल ये. हे बघ हे आपलं घर आहे बरं का हां ही पण
अच्छा. काय आहे?
हां? काय म्हणजे काय बाई आहे
कोण आहे बाई? कोण बाई?
मी यांची बायको आहे.
हा?
मी यांची बायको आहे.
नवीन काय झालं काय तू डोक्याला का बरं हात लावत? अरे पडशील बिडशील डोक्याला हात नको लावू काय झालं काय तुला अगं तुला काम करायला त्रास होतो ना तुला काम करायला त्रास होतो ना ही बाई आणली ना बायको आणली दुसरी हा
काय चाललंय तुमचं हे? काय चाललं आहे? ही कोण आली? मी असताना मी मेली का?
अगं तू तर म्हणायची ना रो हा?
मी मेली का? मी मेली मग मग ही बाई काय कशाला आणली?
तू मरते कशाला अगं तुला म कामाला मदत करायला
हिला लाज नाही वाटली?
हो माझी लाज
आणली हा?
ए बोट खाली कर बोट खाली कर बोट खा काय?
काढायची नाही. हॅलो माझी लाज काढायची नाही. माझा पण नवरा आहे तो. मी रजिस्टर केलंय लग्न केलंय.
अरे ऐक थांब ना थांब ना बाई तू पण थांब.
मी लग्न केलंय लग्न केलंय.
लाज वाटते तुम्हाला?
लाज काय वाटायची त्याच्यामध्ये
लाज वाटते का?
तू आधी सांगितलं का नाही त्यांना?
तू काय बोलली मला काल तू काय बोलली मला म्हणे असे लपडे सुपडे काय करू नका म्हणे बाहेर हा मग मग ते लपडे नाही करत ना डायरेक्ट बायको
काय बोलली? मी त्या गायत्रीला
तू आधी का नाही सांगितलं तिला?
आणली ना मग टेन्शन नाही ना लग्न करून आणली ना डायरेक्ट हा का
तू का नाही सांगितलं तिला असं? तू का नाही सांगितलं हे तिला?
मी सांगितलं ना तिला आता
मग ती असं का बोलते मला?
ए आवाज खाली कर. तुला लाज नाही वाटली का?
माझ ओय माझं लाज काढायचं.
एक बायको असताना दुसरं लग्न करते.
ते तू बघून घे तुझा नवरा तुझ्या पत्र्याला बांधायचा होता मग. तो माझ्याकडे आला मला लग्नाची ऑफर केली मी लग्न केलं.
तू भांड भांडण नका करू ना यार असं भांडून चालणार आहे का
अरे लाज वाटायला पाहिजे. मी त्या गायत्रीला त्यांना एवढं कौतुक करून सांगते की माझा नवरा रामसारखा आहे. हा रामसारखा रावण निघाला मग नवरा
मला लाज काढते.
मी
माझी लाज काढते.
माझा. रावण आहे रावण.
कृष्णासारखा म्हणायचं ना कृष्णासारखा म्हणायचं ना कृष्णाला किती बायका होत्या यार मी तर दोनच केल्या ना त्याने काय झालं हा
मग तू तिला सांग ना मला का सांगतोय?
तू तेवढी चिडते काय पण मग तुला सांगितलं होतं ना बायको आहे म्हणून
कर कर तिची गोड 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 बोल तिच्याशी.
मग मी कुठे काय बोलते पण ती माझा कशी बोलते?
हा
गोड गोड बोल तिच्याशी चांगली.
ती मला का बोलते?
तुला का लाज वाटायला पाहिजे ना? एक बाई असताना दुसरं लग्न कशाला केलं?
मला काय वाटायची लाज? मला काय वाटणार आहे?
मग?
त्याने माझ्याशी लग्न केलंय आणि रजिस्टर झालंय. मला काय लाज वाटायचं?
कशासाठी केलं?
काय प्रश्न?
कशासाठी? माझ्यात काय कमी होती?
काय प्रश्न मला?
अगं मी कुठे म्हणतो तुझ्यात कमी आहे म्हणून तुझ्यात कमी असं नाहीये ना तू काय म्हणे नुसते इकडे तिकडे लपडे करता हे करता ते करता मग त्यापेक्षा लपडे नको ना अशी बायको असले हक्काचे टेन्शन
दुसरं लग्न केलं. मग कशासाठी केलं?
कमी आहे तर म्हणून तर माझ्याशी केलं.
नाही ना.
अहो, लाज वाटायला पाहिजे मी त्या भाऊजींनी त्यांना एवढं मी तुमचं कौतुक सांगितलं की माझा नवरा खरंच खूप चांगला आहे.
मग तो कोणता चांगला आहे तरी तो कोणता चांगला आहे हा मग टेन्शनच नको ना
म्हणून तुम्ही डायरेक्ट लग्नच करून आणलं? भाई खरंच या माणसाला काय बोलू आता?
अगं टेन्शन नको घेऊ अगं मी तुझ्या भल्यासाठी आणलं तुला त्रास होतो घरात काम करायला हा
काय त्रास होईल? मी माझी भक्कम आहे ना हिला काय कर ही अशी बघितलं की सटवी कशी दिसते?
हा नाही हिला पण काय दिवसांनी तुझ्यासारखी
ए सटवी
हा?
बनवून टाकू ना
म्हणू नको. मी आहे म्हणून त्याने केलंय माझ्याशी. तू अशी म्हणून हा.
मी आहे म्हणून मी केलं काय? मी आहे म्हणून.
तू अशी आहे म्हणून त्याने माझ्याशी लग्न केलंय.
तुझ्यापेक्षा काही पटीने चांगली मी.
समजलं? हा चांगली म्हणून त्याने मला करून आणलं.
हे ऐकायला मला हे केलं का? दुसरं लग्न केलं का?
आणि म्हणे सटवी आहे आणि
ती कशी
अरे पण तू
आमकं आहे आणि
बोलते?
तू जर तू जर प्रेमात
माझ्यात काय कमी होती?
ही अशी होती म्हणूनच.
काय कमी होती मला सांगा.
अरे मी कुठे म्हणतो तुझ्यात कमी आहे तू छान आहे तू सुंदर आहे तू सगळं काही आहे पण मग
अशी आहे ही.
मग असं लुक करू का मी हिच्यासारखं करू का
तू डोकं खात असेल म्हणूनच त्यांनी केलं माझ्याशी लग्न.
ए तुला माहिती का नको चोंबड्यापणा करू चोंबडी.
आ, ही काय अशी धान ही दुसऱ्याला काय चोपडे
अरे तुम्ही
हे पटणार आहे का
बिपडे बोलू नको.
मला ते
आता मला सांगा मला पटणार आहे हे पटणार आहे का?
हा डोक्यात पाणी झालंय तिच्या डोक्यामध्ये राहिली नाहीये ती.
तुम्ही जर अशा भांडल्या तर कसं व्हायचं ना यार माझं तुम्ही माझ्या पापड करून टाकला ना
डोकं आहे का हिला?
तीळ पापड लाज नाही वाटली पहिले करताना
डोकं आहे? नाही मी पण राहणार आहे. माझा नवरा आहे तो.
माझा नवरा आहे तो
अरे तुम्ही अरे तुम्ही
कसा काय माझा आहे तो?
ए हात नाही लावायचं चल निघ.
अजिबात बोलायचं नाही तू माझा आहे तो.
मी अरे मी मी तुमच्या दोघींचा पण आहे ना बाबा नवराच आहे ना आता असं काय करताय तुम्ही हं?
काही लाज वाटत नाही या बाईला चांगली आली.
तुला वाटतंय का?
ए खाली बोट कर
तुला आवाज नाही करायचा त्याने माझ्याशी पण लग्न केले.
तुम्ही अरे तुम्ही भांडता काय भानगडी नका करू ना भानगडी नका करू ना
मग मी पण बोलू शकते माझा नवरा आहे.
पहिले मी आधी बायको आहे त्याची मग?
तू कशी काय आली? मग मी पण आधी आलेली मी असं समजू शकते. माझ्याशी कधीच लग्न केलं रजिस्टर.
लाज वाटत नाही का तुला? आता
अरे मला चक्कर
घरी
खरंच आरे तुरे
आहे
आत्ता आणलंय त्याने.
करायला मला हे भाग पाडतोय तू
हं?
समजलं ना?
खरंच आरे तुरे करायला भाग पाडतोय हा
चल तू माझ्या बरोबर.
अरे
ए कुठे घेऊन चालली चल निघ तू चल.
अरे आपल्याला जा
ए मला सांगायचं नाही
चल निघ
मी काय म्हणतो जायचं नाही कुठे आपण सगळे तिघे याच घरात राहणार आपण आनंदात राहायचंय आपण आ-
मी घेऊन जाईल त्याला. आवाज नाही पाहिजे आवाज नाही पाहिजे हा. मग मी पण इथेच राहील. तो जिथे राहील तो मी इथे राहणार आहे.
चल तू निघ. चल
का जाऊ? माझ्या नवऱ्याचं घर आहे.
अगं चंचल ऐक ना तू
माझ्यात काय कमी होती सांगा तुम्ही केलं
माझ्या नवऱ्याचं घर आहे मी इथेच राहणार आहे.
तरी तू तोच प्रश्न विचारतो तरी तू तोच प्रश्न विचारतोय हं?
का घेऊन आली ही अशी ही अशी आवडली तुम्हाला किती विचित्र दिसते ती कार्टून कार्टून दिसते कार्टून कार्टूनच दिसते कार्टूनच दिसते
विचित्र. सांग तू हिला माझ्याशी डोकं लावू नको.
अरे चांगले
फालतूपणा करताय ती काहीतरी.
कानाचे
नवऱ्याला पदराला
काय
कानाचे
गुंडाळता येत नाही.
तुम्ही कशाला दुसरं केलं मी असताना कशाला दुसरं लग्न केलं?
तू मला काय बोलली त्या दिवशी तू तू काय बोलली असे लपडे लुपडे करू नका भले तुम्ही एखादी बायको करून घ्या तुम्हाला बोलली होती ना म्हणून मी असं करून आणलं आज
काय के काय बोलली ती मी? तुम्ही मला बोलाल एखादी नवरा करून घे मी नवरा केला असता
मग मी तुला म्हणतो का नवरा कर म्हणून मी म्हण हं?
बिंडोक बाई आहे नुसती. भांडण करताय.
मी तुला म्हणतो का असं कधी तू नवरा कर म्हणून
तू उलट विंडो घे दोघांमध्ये तिसरा आली.
आमच्या दोघांमध्ये तू आली असेल.
मी आम्ही दोघं होतो आधी
मला नाही माहिती आमचं अगोदर झालेलं आहे.
अरे बस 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 बस
काय बस बस
आपण रजिस्टर केलंय ना?
अरे अरे मी लग्न सुखासाठी केलं तुम्ही मला दुःख देताय ना
बघ रंग दाखवायला लागली लगेच हात ते झटकते लाज नाही वाटत काय अशी बायको करून आणली मी होती मी
हं? अरे
अरे माझा
असताना
बाबा
नवरा आहे म्हणजे मी हात धरेल काय पण करेल.
तो आधी माझा नवरा आहे तू
अरे पण ते मग थांब ना
तो आधी माझा आहे.
माझ्याशी बोल. तू माझ्याशी बोल.
तो आधी माझा आहे.
तुम्ही एक काम करता का दोघी
तू हात खाली कर
माझा आहे.
तुम्ही दोघी एक काम करता कुस्ती खेळता का कुस्ती खेळता का तुम्ही दोघी
समजलं का?
याच्यासाठी आणलं का तू याच्यासाठी आणलं
माझा आहे तो.
मग आता तुम्ही भांडता काय आता
का कुस्ती खेळायला? भांडणच होणार आहे आता
तू माझा आहे.
माझा नवरा आहे तू चल तू निघ चल चल
तो माझा आहे. तू नाही.
आता एक एक एक
आवाज नाही करायचा जास्त.
आवाज तू नाही करायचं
आता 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 एक काम कर एक घरातून आहे ना एक असा विळा आण ते चाकून असं मला मध्ये
तू आवाज नाही करायचा.
मला विडा आणायची गरज आहे माझा हातच कमी तिला एक
कापून घ्या
माझा पण हात
अरे मला मला
एक श्वास आली का तिचं हे
काफी आहे.
मला असं असं
होईल
माझा पण हात काफी आहे.
मधून मधून कापून टाका एक भाग तू घे एक भाग तू घे बाई तुमची दोघांची शांती होऊन जाईल हम्म?
हात काफी माझा पण.
कशाला मूर्खपणा केला हा कशाला?
मूर्खपणा केला
तु- तुझ्यामुळंच
म्हणे माझा
हिच्यात काय
झालंय
एवढं आहे
बघितलं काय बघितलं
तुझ्यामुळंच झालं
आ, तुझी का तू काय तू काय चीज आहे काय चीज आहे ही?
हिच्यात? हिच्यात काय बघितलं?
मला बोलते
अगं तू पण चांगली आहे ती पण चांगली आहे पण तुम्ही दोघी एकमेकाला बोलून इज्जत का घालवताय दोघीची हम्म?
मला विचारलं तुम्ही मला विचारलं मला विचारलं मी दुसरं लग्न करतोय काय करतोय काय बोलली मी तुम्हाला काय बोलली मग दहा बायका करून घ्या दहा बायका करणार का तुम्ही दहा बायका करणार मग?
हा? तुला विचारलं काय तूच तर मला सांगितलं हा तेव्हा ते श्यामान ते बी आले अरे ते हा? दहा कसं काय करणार रे दहा करायचं का अजून अजून आठ बघायला लागतील मग हे रे हा ही असं ना तू केली ना तुला केली नाही मी मग तू का असं करते हं?
काही लाज वाटत नाही माणसाला अजिबात. बघितलं बघितलं
मा बास ना आता झाले ना दोन
दोन मध्ये होईल का ती म्हणते अजून आठ करायच्या हं?
चल रजिस्टर ते कॅन्सल कर चल तू निघ
रजिस्टर कॅन्सल होता कोर्टामध्ये कसं असतं का हिला कॅन्सल कर हिला कॅन्सल कर हिला कॅन्सल कर हिला कॅन्सल कर
कॅन्सल होतो चल मग मी आता तुला कोर्टात खेचते तुला कोर्टात खेचते मी. बायको असताना दुसरं लग्न करायचं नसतं.
अहो काय
बायको नसताना दुसरं
अरे
हिला
लग्न करायचं
चाललं काय केलं
कॅन्सल कर
नसतं.
काय झालं चंचल ते काय
काय झालं
अरे बाबा ही मला बोलली म्हणे तुम्ही असं काही
भाऊजी तुमच्या समोर मी एवढं कौतुक केलं हो.
भांडता ते तुम्ही जोर जोरात
काय झालं काय
बघा ना ही सटवी घेऊन आले ही सटवी घेऊन आले
मी यांची बायको आहे ही सटवी आहे.
पाहिलं
ही सटवी आहे ही ही ही
ही नवीन बायको करून आणली
पाहिलं काय एवढं कौतुक केलं ना तुम्ही कुठे गेला तू
तू बाबा तू चल. तू चल माझ्या बरोबर तू माझ्या बरोबर येणार
किती कौतुक केलं भाऊजी मी सांगा बरं. किती कौतुक केलं या माणसाचं मी माझा राम आहे माझा श्याम आहे असं बोलली मी
पाहिलं नाही
अहो पण असं कसं काय झालं?
हा बघ ना ग ही बघ ही सटवी कशी दिसते बघितलं का
ही कोणती बाई आणली हे कोण आहे हिला सांगा बर का तू
अहो बाई कोण आहे तुम्ही
ही कोण आहे ए तू शांत बैस.
ए शांत बैस माझ्या फ्रेंडला
आवाज खाली
अहो माझी मैत्रीण
बोलायचं नाही
अ- अ- वहिनी मी एवढे लपडे केले पण घरात बाई नाही आणली तुमच्या
माझी मैत्रीण आहे, मी बोलेलच ना तिच्या बाजूने
खरंच ते भाऊजी खरंच
तुझ्यासारखी
नाही मी बाई थोडी आणली बायको आहे बायको
चांगले डायरेक्ट बाई घेऊन आले
काय लाज वाटते रे तुला लग्न
भाऊजी असं कसं वागू शकले तुम्ही अहो चंचल ताई किती चांगले आहेत.
अगं गायत्री बाईक
तुम्ही डायरेक्ट दुसरी बायको घेऊन आले तुम्ही घरामध्ये
बघ ना ग
बरं मग घरात नको आणू का
अरे ती बाई किती कौतुक करते वाटलं पाहिजे तुला
चल आपण दुसरीकडे राहूया
हा
काहीतरी
चल आपण दुसरीकडे राहूया आपण
ए कुठे घेऊन चालले
ए, ए.
दुसरीकडे राहूया आपण दुसरीकडे राहूया
अरे ऐक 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 ऐकून तर घे ना ऐकून तर घे ना
काय प्रकार आहे काय प्रकार आहे काय कमाल आहे यार
ती मला तिच्या समोर जाऊन देईल का असं ती तर
मी घेऊन जाईल
मला खरंच
असं कसं काय जाऊन देईल तू
बसू द्यायला
ना गायत्री खूप
असं कसं घेऊन जा-
इथे
टेन्शन आलंय ग
अगं तू टेन्शन नको घेऊ
हम्म बघितलं ते चक्कर बिक्कर येऊन
टेन्शन आलंय मला खरंच
त्रास होऊन
पडते हा तू पण नको जाऊ थांब
मग मी जाते
काय वाटलं पाहिजे रे तुला काही वाटलं पाहिजे एवढं कौतुक करते बाई ती
नको जाऊ का नको जाऊ जा तिला सो- हे करा जा तुम्ही निघून अहो
सांग
ए तू आवाज नको करू
यांच्या दोघांचा संसार आहे, तुम्ही
ए चल तू बाहेर
सांग ही
मध्ये कसं काय
निघ
कोण आहे
आले
तू बाहेर निघ हिला बाहेर काढा.
मला ना अजिबात नाही जाणार अजिबात जाणार नाही मी
हिला बाहेर काढा.
अरे मी- तुम्ही काय
पाहिले का आता हे काय काय करून ठेवलं काय
माझा नवरा आहे
भाऊजी तुम्ही खरंच बोलले बर का
मी
भाऊजी फार अवघड
तुम्ही
बोललो होतो तुला
आपण किती चांगलं समजत होतो मी तर एवढं कौतुक केलं भाऊजींचं
खरंच बोलले
मी चांगलाच आहे ना मी मी काय म्हणतो मी काय
आणि भाऊजी पाहिलं
काय चांगलंय काय चांगलंय
असं काही उ- अरे
चांगलं केलं तुम्ही एक बायको असताना पुन्हा दुसरी बायको
ही बाई घेऊन आले असे.
पाहिलं का
तुम्ही घरात आणली
ए बाई बाई नाही म्हणायचं माझं नाव
काहीतरी बघितलं का असं आहे?
बायको करणं वाईट असतं का बायको करणं वाईट असतं का हं?
काजल आहे काय
अहो पण पहिली बायको असताना दुसरी बायको आणायची काही गरजच नाहीये ना चांगली आहे ती
अरे लोकांना एक भेटत नाही मी दोन दोन केले उलट चांगलं म्हणायला पाहिजे तुम्ही मला
काय वाटत नाही डायरेक्ट
किती मूर्ख माणूस
अरे
बोलतो तू
आहे बघितलं का अरे किती मूर्ख माणूस आहे
दोन बायका केल्याने प्रगती होती दोन बायका केल्याने
धन्य आहे,
अवघड आहे
प्रगती
धन्य आहे, धन्य आहे.
घट धन्य धन्य मी कोर्टातच खेचते हिला कोर्टातच
तुम्ही कुठून आले काय माहिती का
हो खरंच आपण कोर्टात जाऊ मी आहे ना तुझ्या बाजूने आता
खेच हिला कोर्टातच खेच
अगं नको असं करू कोर्ट कशाने कुठं करते आपसात मिटून
बघूच आता हिला नाही हिला बाहेर नाही घराच्या बाहेर काढलं तर काय आपण हिला
बरं मी काय म्हणतो आता काय
घ्यायचं.
काय आपसात
करायचं भांडत बसायचं का आता काय करणार आहे तुम्ही आता
हा?
नाही मला हिला ठेवायचं नाहीये मला
नाही ठेवणार तो
अरे असं
हिला ठेवायचं नाही शांत बैस
मीच याला घेऊन
अरे
तुम्ही शांत बैस माझा
नाही तो माझा नवरा आहे. तो
अरे काय
न
माझा नवरा आहे.
अरे
माझा नवरा आहे. तो माझा आहे.
सोड सोड लवकर सोड चल
काय करते ते माय तुकडे करते काय आता
नाही तू सोड माझा आहे तो तो माझा आहे मी घेऊन जाईल.
चल सोड चल तू कोण?
लय अवघड झालं हो. अरे तू सोडते की काय
गायत्री पाहिलं का मी किती चांगलं कळलं आता किती ते चंचलवाणी किती कौतुक करत होते आपला अपमान करत होते आल्यावर
हो ना हो, माझंच चुकलो मी तुम्हालाच दोष दिला हो. खरंच मी भाऊजींचं एवढं कौतुक केलं शेवटी माझाच नवरा चांगला म्हणावा.
अरे बापरे तसं नाही आपण आपण मी कधी कधी बोललो लोकांनी गैरसमज केले पण लग्न बिग्न केलं का आपण कधी
हो ना हो काय? बरं बरं. जाऊ दे माझं चुकलं. बरं मी काय म्हणते आता चंचलताई एवढं संकटात आहे आपण त्याची मदत केली पाहिजे.
हो अरे ते बाणच चालले रस्त्यावर चला चला
चला लवकर चला त्यांची भांडण चालली असेल ती बाईने अजून काय कारभार केला काय माहिती.
चला चल चला.